फटी क्रमांक चार पृथ्वीराज भैया कदम नेवरी हे सात नंबरची गाडी आलेली आहे फटी क्रमांक एक बबलू माने घरणिकी साहिल प्रतिष्ठान डोरली कल्याण सहा नंबर आलेली गाडी क्रमांक तीन सरकार मेन्सवेअर विटा ही पाच नंबरला आलेली गाडी क्रमांक चार क्रमांक पाच कुमारी कुमार आयन तांबोळी फोसेवाडी ऐनवाडी हे चार नंबरला आलेली गाडे फाटी क्रमांक सहा श्रीनाथ कृपा प्रसन्न प्रशांत ड्रायव्हर किल्ले मचिंद्रगड ही तीन नंबरला आलेली आहे फाटी क्रमांक दोन आई तुळजा भवानी प्रसन्न अंकिता रणजित निंबाळकर फलटण दोन नंबरला आलेली आहे आणि क्रमांक सात नाथसाहेब प्रसन्न मोहिल धुमाळ सुसगाव पार्वती ज्वेलर्स खेड सोहापूर एक नंबरला आलेली गाडी येस